Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर तुमचा आजचा दिवस छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असं जाऊ देत अशी प्रार्थना करूया आणि लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, व्हिडिओ सुरू झालेला आहे आणि अंशू निघालेला आहे आज शाळेत फायनली स्कूल युनिफॉर्म वगैरे घालून. खूप खुश आहे तो आणि तुम्हाला तर दिसतच आहे त्याची खुशी किंवा त्याचा आनंद, त्याला खूप भारी वाटतंय. आणि युनिफॉर्म तर घातला, त्याचबरोबर बॅग वगैरे त्याची मॅचिंग झाली, ते पण त्याला खूप आवडलं. आणि मग शूज त्यांनी काढायला लावला, शूज घातला. त्याचा इथे काही नाही असा शूज पाहिजेच म्हणून, पण त्यांनी घालायला लावला.
ते काय आले चप्पल आहे बघ सगळ्यांची. चल पुढं.
तर चला आता आम्ही आलो शाळेमध्ये.
हाय ना, चल तू.
चालू चालू नाही झाली ती.
झाली चालू. बघ केवढे आले पोरं.
तर हे बघा, शेवटी शाळेतून आलो, कारण आज शाळा लवकरच सुटली त्याची, अर्धा तासच शाळा होती. त्याच्या मी म्हणजे मॅडम ज्या आहेत अंगणवाडी सेविका, त्यांना काहीतरी म्हणजे त्यांची मीटिंग होती, त्यामुळे शाळा फक्त अर्धा तास होती. तर जेवण केलं त्यांनी, टिफिन घेतला आणि मग घरी आलो. आल्यानंतर दुपारी थोडा वेळ तो झोपला आणि मग त्याच्यानंतर इथे बघा संध्याकाळी उठून खाली खेळायला गेलाय. तर इथेच तो रूमच्या खाली म्हणजे बिल्डिंगच्या खालीच तिथे खेळत होता. सोबत न्यू फ्रेंड्स आहेत त्याचे आणि खेळ म्हटलं की माती वगैरे त्याच्यासोबतच खेळ. आणि इथे रानं आहेत, त्यामुळे रानातली माती जवळच आहे आणि असं काही घाण वगैरे नाही आहे, त्यामुळे मग त्याला सोडला होता थोडा, एक तासभरच खाली खेळायला जातात. तर इथे खेळत होता. आणि वातावरण बघा किती छान असं प्रसन्न झालेलं आहे. संध्याकाळचं खूप भारी वाटतं ॲक्च्युली इथे ना, असं पाच सहा वाजता बाहेर उभं राहायला बाल्कनीमध्ये खूप छान वाटतं, फ्रेश फील होतं.
घरात कर, घरात जागा नाही का?
तर आज अजून माझा चहा व्हायचा आहे, कारण थोडं दुपारी मी पण झोपले होते, थोडी तब्येत डाऊन वाटत होते, त्यामुळे मी पण झोपलेले. तर आत्ता उठून जस्ट फ्रेश झाली. अनिश पण खाली गेला होता, त्याला पाहत होते मी वरतून. आणि आता अजून चहा वगैरे संध्याकाळचा करायचा आहे, म्हणजे आणखीन फ्रेश आणि छान असं वाटतं. तर थोडा वेळ बाल्कनीत उभं राहून असं मस्त थंड हवेशीर शांत असं झाले. आणि मग आता लगेच घरात येऊन आता कामं सुरू करायची. तर घरात आले आणि मग इथे माझं चाललेलं आहे, ज्या काही बॉटल्स रिकाम्या झालेल्या त्या सगळ्या धुवून भरून घ्याव्या म्हटलं, कारण आरू आणि तिचे पप्पा ते दोघेही गेले होते दुकानात. तर आत्ता जस्टच ते आलेले आहेत. मी बॉटल्स भरायला घेतल्या त्यावेळेस काय होतं की या बॉटल्स भरून ठेवल्या की म्हणजे मग काय होतं, जार मध्ये थोडंसंच पाणी राहिलेलं असतं, बॉटल भरून ठेवलं की ते जार रिकामं होतं, मग दुसरा भरून आणायला इझी होऊन जातं. म्हणून मग संध्याकाळच्या वेळेस मी बॉटल सगळ्या धुवून भरून घेते. तिथं माझं तेच काम चाललं आहे. तर ह्यांनी काय मॉप वगैरे आणलेलं ते चाललेलं चेक करून बघायचं. आणि मग बॉटल सगळ्या आतमध्ये घेऊन आले किचनमध्ये, तर फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. म्हणजे मग जेवणापर्यंत पाणी थंड होतं. अगदी थंड पाणी नाही पित आम्ही, एक तासभर थंड झालेलं पाणी पितो, कारण फ्रीज नवीन आहे सध्या तरी, क्लो कूलिंग खूप फास्ट आहे याचं, त्यामुळे खूपच थंड होतं जास्त वेळ राहिल्यानंतर. त्यामुळे जास्त बॉटल्स भरत नाही आम्ही, तीन ते चार काहीतरी चार पाच बॉटल आहेत त्याच, त्या पण जेवणाआधी थोडा वेळ जेव्हा आपल्याला प्यायचं आहे तेव्हा एक दीड तास भरून घेतो. तर यांनी येताना अंडी आणलेली, तर ती मी लगेच धुवून शिजायला टाकली. दोन यासाठी, कारण कधी कधी काय होतं की त्याला घाण वगैरे लागलेली असते, मग शिजवताना त्याचं पाणी वगैरे त्याच्यामध्ये चिरा पडल्यावर आत जातं, म्हणून अंडी मी आधी धुवून घेते हलक्या हाताने आणि मग शिजायला ठेवते. साखर आणली होती ती म्हटलं लगेच बरणीमध्ये भरून घेतली. उरलेली साखर तशीच पिशवी त्याची कॅरी बॅग गुंडाळून व्यवस्थित ठेवून दिली. सकाळच्या किती चपात्या आहेत त्या शिल्लक पाहिल्या, म्हणजे मग आत्ता शक्यतो जेवढ्या होत्या तर त्या आम्हाला पुरेशा होत्या, त्यामुळे आता काही चपात्या करणार नाही आहे. अंडी शिजायला ठेवलेत. इकडे वरणासाठी कुकर लावलेला आहे, भात करून झालाय. आणि मग किचनवरचं माझं सगळं आवरून झालं होतं, चहाची भांडी वगैरे घासून घेतली आणि क्लीन करून घेतलं सगळं किचन. म्हणजे आता फक्त मला वरण फोडणीला द्यायचं आहे, स्वयंपाक तर मग एक्झॅक्टली सगळा झालेलाच आहे. आणि फक्त अंडी फ्राय करायची आहेत शिजवून झाल्यानंतर. तर इकडे बघा ह्यांच्या आवडीचं काम सुरू झालेलं आहे. त्यांनी आणलेलं आहे येताना हा वायपर, तर मग आता ते लगेच त्याचं उद्घाटन सुरू केले. त्यांनी मग फरशी पुसायला घेतली. तर त्यांना असं फरशी क्लीन वगैरे असलेली छान वाटते, कारण व्हाईट आहेत टाईल्स, त्यामुळे जास्तीत जास्त क्लीन ठेवावं लागतं. तर मॉपने व्यवस्थित डाग राहतात असं त्यांना वाटतं, त्यामुळे मग त्यांनी वायपर आणलाय नवीन आणि मग त्याचं त्यांचं त्यांचं काम चाललंय. आणि इकडे आता माझं पण सुरू आहे बघा, बाकी सगळं क्लिनिंग झालेलं आहे, सगळा पसारा वगैरे व्यवस्थित ठेवून झालेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतेच. तर आता मी सोलत आहे वरणासाठी लसूण, जसं तुम्हाला सांगितलं तसं की आता फक्त वरण करायचं आहे, बाकीचा स्वयंपाक झालेला आहे. तर बाकी सगळं तुमचं सगळ्यांचं काय काय आज मेनू होता स्वयंपाकामध्ये, काय काय केलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचा आज लाईट, शक्यतो नाईटमध्ये संध्याकाळचा स्वयंपाक हा आमचा लाईटच असतो, कारण लवकर जेवण करतो आणि नाईटमध्ये त्यांना पित्त होतं, त्यामुळे मग लवकर जेवण करावं लागतं आणि लाईटच घेतलेलं बरं पडतं, म्हणजे ते व्यवस्थित डायजेस्ट होतं. तर चला सगळं आता आवरलेलं आहात आहे आमचं. तर कसे आहात सगळे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओज कसे वाटतात तर ते नक्की सांगायला विसरू नका. थोडे जरी आवडत असतील माझे व्लॉग्स तर नक्की लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा.
आणि तुमच्या प्रतिक्रिया पण कमेंट बॉक्समध्ये कळवा. अजूनही जर चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा आणि जास्तीत जास्त प्रेम, तुमचा सपोर्ट असाच राहू देत. तर हे असेच अधूनमधून डेली व्लॉग्स, त्यानंतर काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत असतात. तर आणखीन माझं आता थोडंसं तब्येत पण डाऊन आहे, त्यामुळे डेली व्लॉगच टाकते, म्हणजे डेली रुटीन वगैरे असं शेअर करते अधूनमधून. जेव्हा काही इन्फॉर्मेटिव्ह असेल शूट केलेलं ते नक्कीच शेअर करत जाईल. त्यासाठी अशाच चॅनलवरती कनेक्टेड राहा. तर भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.